महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसनं आज यंग इंडिया के बोल या प्रवक्ते होण्याची संधी स्पर्धेच्या पाचव्या पर्वाच्या बद्दलची माहिती पत्रकार परिषदेत महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे राज्य माध्यम प्रमुख अक्षय जैन यांनी यंदाच्या पर्वाचा उद्देश आणि महत्त्व विशद केलंय. भारतीय युवक काँग्रेसतर्फे यावर्षीचा यंग इंडिया के बोल कार्यक्रम दोन गंभीर सामाजिक समस्यांवर लक्ष केंद्रित करतो: बेरोजगारी आणि व्यसनाधीनता. बेरोजगारीच्या प्रश्नावर भाजपनं 2 कोटी नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु गेल्या 10 वर्षात केवळ 0.3% अर्जदारांना सरकारी नोकऱ्या मिळाल्या. दुसरीकडे व्यसनाधीनतेची समस्या देशाच्या तरुण पिढीला अत्यंत गंभीर संकटात ढकलते. ही समस्या फक्त व्यक्तिगत नाही, तर संपूर्ण समाजाच्या उभारणीसाठी धोकादायक ठरते.
अखिल भारतीय युवक काँग्रेसतर्फे हे पाचवं वर्ष आहे. यापूर्वी चार स्पर्धा झालेल्या आहेत. देशातील जे काही महत्त्वाचे ज्वलंत विषय आहेत, त्याच्यावर देशात 18 ते 35 वयोगटातील जे युवक आणि युवती आहेत त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म आहे. त्यांची भूमिका, त्यांच्या मनातली वेदना त्यांनी या प्लॅटफॉर्मवर येऊन मांडावी यासाठी ही स्पर्धा आम्ही आयोजित करतो आणि त्याच्यातनं जे उत्कृष्ट म्हणजे जे बेस्ट असतात त्यांना राज्यात आणि नॅशनल लेवल, राष्ट्रीय स्तरावर त्यांना संधी मिळते प्रवक्ता बनण्याची. आता आधी आम्ही रजिस्ट्रेशन करतो आहे. विथ IYC नामक आमचं एक ॲप आहे, त्याच्यावर रजिस्ट्रेशन करायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यात 90 सेकंदाचा जो व्हिडिओ आहे, 90 सेकंदापर्यंतचा व्हिडिओ त्यांनी त्याच्यावर अपलोड करायचा आहे. त्याच्यातनं जे काही सिलेक्ट केले जातील त्यांना संपर्क केला जाईल ऑफिसमधून आणि त्यानंतर पुढची जी काही स्पर्धेची जी तारीख किंवा जो वेळ असेल ती त्यांना त्याची माहिती दिली जाईल. हो, म्हणजे आज आम्ही तसं ऑफिशियली लॉन्च करतो आहे. 15 तारखेपर्यंत शेवटची तारीख आहे. तर सकाळपासून अजून एक साधारण 32-33 रजिस्ट्रेशन झालेले आहेत आमच्या, म्हणजे जे परिचयातले जे होते त्यांच्या माध्यमातून. नाही, आता रोजगार दो नशा नाही. एकंदरीत आपण जर बघितलं असेल की मागच्या काही वर्षात जे देशभरात ड्रग्ज असेल किंवा बाकीचे अंमली पदार्थांचं जे व्यसनांचं जे प्रमाण आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. साधारण 97,000 केसेस फक्त मागच्या 3 वर्षात झालेल्या आहेत. अदानी पोर्टवर गुजरातमध्ये एकाच ठिकाणी 3000 किलो ज्यावेळेस ड्रग्ज मिळालं जातं, त्यानंतर त्याच्यावर काहीच होत नाही, कारवाई केली जात नाही, त्याच्याबद्दलची काही माहिती दिली जात नाही. तर असे विषयांना घेऊन आम्ही समोर यायचं, म्हणजे जे तरुणांनी समोर येऊन बोलावं अशी आमची इच्छा आहे.
युवक काँग्रेसचे अध्यक्ष स्वप्नील पाटील म्हणालेत, आज भारतामध्येच तरुण पिढीची स्थिती अत्यंत वाईट आहे. शिक्षण असूनही तरुणांना रोजगार नाही. बेरोजगारीमुळे नैराश्य वाढत आहे. दर तासाला दोन तरुण आत्महत्या करताय आणि त्यांची संख्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांपेक्षा जास्त झाली आहे. दुसरीकडे नशेच्या विळख्यामध्ये तरुणांना ओढलं जात आहे. हे कुटील षडयंत्र आहे. जर तरुण शुद्ध विचारांनी पुढे आले तर ते रोजगार मागतील. म्हणूनच तरुणांना व्यसनाधीनतेच्या जाळ्यात ढकललं जात आहे.
अखिल भारतीय युवक काँग्रेस, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस यांच्या माध्यमातून आज नाशिक शहर युवक काँग्रेसच्या ह्या आमच्या शहरात आज आपण यंग इंडिया के बोल ह्या राहुलजी गांधी आमचे नेते यांच्या अतिशय महत्त्वाकांक्षी संकल्पनेतून जिचा उगम झाला आहे, अशी यंग इंडिया के बोल ह्या स्पर्धेचा शुभारंभ आजचा नाशिकचा आम्ही इथे केला आहे. नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट आकाशजी छाजेड, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस युवक काँग्रेसचे सरचिटणीस प्रवक्ते अक्षयजी जैन यांच्या प्रमुख उपस्थितीत आमचे विधानसभा अध्यक्ष जावेद पठाण, देवेंद्र देशपांडे, सलमान काझी, शेहबाज शेख, NSUIचे अध्यक्ष अल्तमस शेख या सर्वांच्या उपस्थितीत आजच्या ह्या कार्यक्रमाची इथे ही उद्घाटन झालं असं मी औपचारिकपणे जाहीर करतो. आणि खरं तर राहुलजी गांधी यांची जी संकल्पना होती तिला प्रत्यक्षात साकार करण्यासाठी आम्ही 4 अंक याचे आधी केले आहेत. 4 मोठ्या स्पर्धा ज्याची महाराष्ट्र राज्याची फायनल ही आम्ही नाशिकमध्ये केली होती आणि त्याच्या माध्यमातून हजारो युवक आम्ही तालुका स्तरावर, गाव स्तरावर, शहरातील ब्लॉक पातळीवर आम्ही निर्माण केले. आणि आम्हाला मनस्वी आनंद आहे का हे ज्यांचं राजकारणाचं कुठलंही बॅकग्राऊंड नाही, ज्यांना कुठल्याही प्रकारचं राजकीय पार्श्वभूमी नाही, या तरुणांना आम्ही आज या काँग्रेस पक्षाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं आहे. आणि ते अनेक युवक महाराष्ट्र पातळीवर, देश पातळीवर अतिशय चांगली त्यांचा ठसा उमटवत आहे, चांगली कामगिरी ते याच्यात करत आहेत. आणि याही सीझनला, सीझन 5 ह्या यंग इंडिया के बोल मी सर्व युवकांना आपल्यामार्फत आवाहन करेल की आपण सर्वांनी याच्यात अधिकाधिक जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन करून सहभागी व्हावं.
यंग इंडिया के बोल स्पर्धेची संपूर्ण माहिती नक्की काय आहे पाहूयात. यंग इंडिया के बोल हा उपक्रम भारतीय युवक काँग्रेसच्या नोकरी द्या नशा नाही या राष्ट्रीय अभियानाचा भाग आहे. यासाठी इच्छुक तरुणांनी विथ IYC या ॲपद्वारे 90 सेकंदांचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. या व्हिडिओमध्ये बेरोजगारी किंवा व्यसनाधीनतेवर विचार मांडायचे आहेत. निवड प्रक्रियेनंतर राज्यस्तरीय स्पर्धा होईल आणि नंतर राष्ट्रीय स्तरावर अंतिम फेरी होईल. निवड झालेल्या सहभागी तरुणांना भारतीय युवक काँग्रेसचे प्रवक्ते होण्याची संधी मिळणार आहे. यावेळी शहराध्यक्ष आकाश छाजेड, अक्षय जैन, युवक काँग्रेसचे अध्यक्ष स्वप्नील पाटील, नाशिक NSUIचे अध्यक्ष अल्तमस शेख, पश्चिम विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष देवेंद्र देशपांडे, पूर्व विधानसभा अध्यक्ष जावेद पठाण, सलमान काझी, फारुख मंसुरी, शारबाज मिर्झा, राजकुमार जेफ, विश्वजित पाटील, शिवाजी कहार आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.